नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यातील परंडा असो, भूम असो, वाशी, कळंब, धाराशिव, तुळजापूर, नळदुर्ग, मुरुम, उमरगा आणि लोहारा ही जी मध्यम आकाराची शहरं आहेत, त्या शहरात मोकाट जनावरे कुठल्याही रस्त्यावर बिनदिक्कत फिरतात, रस्त्यावरच ठाण मांडून बसतात आणि वाहतुकीला अडथळा आणत असतात. यातील काही जनावरे तर चक्क नागरिकांच्या अंगावर मारण्यासाठी धावतात, असंही चित्र पाहायला मिळतं. धाराशिव शहरातही शहर पोलीस स्टेशन ते जिजाऊ चौक या चौकात 2-3 ठिकाणी ह्या मोकाट जनावरांचा घोळका उभारलेला असतो आणि तिथंच तो कंटाळला की बैठकही मारतो. अनेकदा मोठ्या वाहन चालकांना खाली उतरून ही जनावरं उठवावी लागतात आणि त्यांना बाजूला केल्यानंतर मार्ग मोकळा झाल्यावर आपलं वाहन पुढं न्यावं लागतं. तर ही एका दिवसाची नाही तर दररोजची समस्या सर्व शहरातील नागरिकांना, वाहनचालकांना भेडसावत आहे. धाराशिव शहरातील आम्ही ज्या परिसरात राहतो त्या ST कॉलनीत तर बरोबर 10च्या ठोक्याला ही जनावराची झुंड कॉलनीत प्रवेश करते आणि जणू त्यांना ठरवून दिल्याप्रमाणे कॉलनीत असणाऱ्या गल्ल्यात फेरफटका मारत ताज्या चपात्या, ताजं अन्न द्यावं म्हणून घरासमोर ठाण मांडून बसलेली असते. आणि यात ती मारकी जनावरं पण असतात आणि मस्तवाल झालेली जनावरं एकमेकांच्या टकरी खेळतात. त्याचा त्रास साहजिकच गल्लीतील लहान बालक आणि यांना होतो. ही जनावरं कुठून येतात, कोणाची असतात, याचा अनेकांशी चर्चा केल्यानंतर बऱ्याच जणांचं म्हणणं असं की खिरणी मळ्यात जे कतलीसाठी जनावरं ते कत्तल कारखानदार विकत घेतात, ते सकाळी जनावरं सोडून देतात आणि ही जनावरं मग तिथून थेट शहरात येत असतात. काही जणांचं म्हणणं असं की काही शहरवासी स्वतः जनावरं पाळतात, मात्र दिवसभर सांभाळायची कुणी म्हणून तेही त्यांना सोडून देतात आणि काही अशी मोकाट त्याच्यात जनावरं पण असतील असं दिसतंय. एकंदरीत पाहता त्याचा बंदोबस्त कोण आणि कसा करणार हा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नावर एकट्या दुकट्यानं आवाज उठवून चालणार नाही, तर त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन याचा बंदोबस्त कसा करावा, काय करावं लागेल याची साधक बाधक चर्चा करून यातून मार्ग काढावा लागेल एवढं निश्चित. जिल्हा शिक्षक समन्वय समितीनं अनुदानित आणि विनाअनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय आणि प्राथमिक विद्यालयांना 20% अनुदानाचा टप्पा वाढवून मिळावा, याचबरोबर इतर अनेक मागण्यांसाठी 2 दिवस शाळा बंद आंदोलन पुकारलं होतं. शिक्षक नेते बालाजी तांबे, बालाजी द्वारे, राहुल पाटील आदींनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं आणि त्यामुळं सलग 2 दिवस शहर आणि जिल्ह्यातील जवळपास 100च्या वर शाळा बंद होत्या. शाळा बंद राहिल्यामुळं साहजिकच विद्यार्थ्यांनाही थोडा त्रास झालाच असणार, हे नाकारता येत नाही. काही विद्यार्थी आज शाळा भरेल म्हणून शाळेत आले, मात्र त्यांना हेलपाटा बसला. हे ज्या संघटनांनी हे आंदोलन पुकारलं त्यांचं हे आंदोलन चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही. आणि मग या शिक्षक समन्वय समितीचं एक शिष्टमंडळ आझाद मैदानावर पण धरणं आंदोलन करत होतं. मग त्यावर राज्य मंत्रिमंडळानं त्यांची चर्चा केली आणि तुमच्या जवळपास सर्व मागण्या आम्ही अंशतः मंजूर करू असं आश्वासन दिलं. त्यामुळं कालपासून हे आंदोलन मागं घेण्यात आलेलं आहे आणि हे आंदोलन मागं घेतल्यानंतर शाळा कालपासून सुरळीत सुरू झाल्याचं सर्वत्र दिसून येत आहे, अशी माहिती शहर राष्ट्रवादी शिक्षक संघटनेचे शहराध्यक्ष असलेले राहुल पाटील कनगरेकर यांनी आपल्या अण्णाशी बोलताना दिली आहे.
2 वर्षापूर्वी धाराशिव जिल्ह्यातील मूळ रहिवासी असलेल्या तरुण आणि धडपड्या लोकांनी एकत्र येत पुण्यामध्ये धाराशिव फाउंडेशनची स्थापना केली आणि त्या फाउंडेशनच्या माध्यमातून ते विविध उपक्रम राबवित असल्याचं दिसून येत आहे. येत्या 13 जुलैला धाराशिव फाउंडेशनचा दुसरा वर्धापन दिन आहे आणि या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त निगडी येथील गदी माडगुळकर सभागृहात हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमाला धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, उमरगा लोहाऱ्याचे आमदार प्रवीण स्वामी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाला पुणे आणि पुणे पिंपरी चिंचवड शहरात राहणाऱ्या समस्त धाराशिवकरांनी, त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील जनतेनेही उपस्थित राहावं असं आव्हान संयोजकातर्फे करण्यात आलेलं आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.